अहो, ओळखलं का मला? मी चंदू चिंचाळकर. काल मी इंटरव्ह्यूला आलो तो.
काल तुम्ही म्हणलात की तुम्हाला यांची बायको पाहिजे, या पाहून ही मी तुमच्या समोर आहे.
<laughs>
हा
नीट दिसत नसेल तर खुर्चीवर उभी राहू का?
हो हा नको.
नको नको, बस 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 बस. साहेब ते
वरनं चांगले सज्जन वाटत साहेब तुम्ही, आणि असलं शोभतं का तुम्हाला?
हा
हे बघ, तू तू अ,
तुम्हाला हुतू तू खेळायचं असेल तर बाहेर जाऊन खेळा.
हे बात.
त्याआधी तुम्ही मला पाहून घ्या आणि पसंत पडले तर सांगा मला.
ए
काय हो, नवऱ्याच्या नोकरीचं लेटर बायकोच्या हातात द्यायची ही पद्धत ठाण्याची का येरवड्याची?
हं?
तुम्हाला माणसाची कामं बघायची का त्यांच्या बायकांचे थोबाड? एक लक्षात ठेवा साहेब, आम्ही गरीब असलो तरी आमचा सुद्धा काही स्वाभिमान आहे. पैसा ही आमची गरज असली तरी आमची कामं पैशानी मोजत नाही आम्ही. म्हणूनच पगार किती असू दे, आमचा स्वाभिमानच आम्हाला प्रामाणिक बनवतो.
ए बाई, जरा गप्प बस. <laughs> माफ करा हा साहेब, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं हिला ऑफिसची अलर्जी आहे, अशीच मध्ये मध्ये अटॅक येत राहतात. <laughs> अहो, ओळखलं का मला?